मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Shivraj Sir YouTube चॅनलमध्ये. अप्रेंटिसशिप अपडेटमध्ये एम ए पी एस स्कीमबाबत आपण व्हिडिओ दोन दिवसापूर्वी बस बनवतो आहे. अप्रेंटिसना मिळणार पस्तीसशे रुपये एक्स्ट्रा मानधन, तर याच्यावर बऱ्याच विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. अजून बऱ्याच जणांचं काही शंका निरसन आहे ते यामध्ये बघणार आहोत आणि कमेंटसुद्धा बऱ्याच विद्यार्थ्यांनी केलेले आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे आधार लिंक सगळ्यांचं अकाउंटला असणार, म्हणजे बँक आणि आधार लिंक असणारच आहे, मोबाईलला लिंक असणार आहे, परंतु बँक आणि AADHAR SEEDING करा असं मी दो दोन तीन व्हिडिओमध्ये तेच तेच सांगत आहे. डी बी टीची कोणताही लाभ घेण्यासाठी तुम्हाला आधार सीडिंगची गरज आहे, तर ते कसं करायचं त्याचाही व्हिडिओ टाकलेला आहे. तर जाऊ डिटेल व्हिडिओजकडे, तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. रोजच्या अपडेटसाठी तुम्ही Telegram आणि व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करू शकता. सगळ्या लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. तर मित्रांनो तुम्हाला हिस्ट्री माहीतच आहे. अप्रेंटिसना एम ए पी एस अंतर्गत मानधन मिळणार त्याच्यासाठी सुरुवातीला रजिस्ट्रेशन केलं गेलं. आता परत वेबसाईटवरचा सगळा डा डाटा इरेज करून तुम्हाला पुन्हा रजिस्ट्रेशन करण्यासाठी मेसेजेस आलेले आहेत आणि यावेळी मात्र चुकी करू नका. तरी विद्यार्थ्यांनी परत चुका केलेल्या आहेत, तर चुका केलेल्यासुद्धा माझ्याकडे त्यामध्ये बऱ्याच जणांनी स्क्रीनशॉट पाठवले, सर चुकलं आता काय करू, तर आपण त्याला त्याच्यावरसुद्धा पर्याय केलेला आहे. तर अशा प्रकारे बऱ्याच चुका करू नका, मग तुम्हाला परत ते प्रॉब्लेम वाढत जातात आणि शासनालासुद्धा प्रॉब्लेम वाढत जातात. त्याच्या अगोदर पहिलं परत सांगणार आहे आधार सीडिंग काय आहे ते, त्याचा व्हिडिओ खाली लिंक पण दिलेली आहे, कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं. तर आधार सीडिंग साधारण हा व्हिडिओ आठ मिनिटानंतर पुढे आधार सीडिंगची डिटेल मी दिलेली आहे. आधार सीडिंग कशाला करावं लागतं, कशा प्रकारे केलं जातं याचीसुद्धा डिटेल दिलेली आहे. चेक कसं करायचं त्याचंसुद्धा डिटेल पूर्ण दिलेली आहे. आधार सीडिंग कसं चेक करायचं आधारच्या वेबसाईटला जाऊन, लिंक सगळ्या खाली डिस्क्रिप्शन त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्याच आहेत. त्यामुळे सुरुवातीला आधार सीडिंगसुद्धा करून घ्या आणि जर व्हिडिओ रजिस्ट्रेशन केलं नसेल तर रजिस्ट्रेशनचा व्हिडिओसुद्धा परत एकदा व्यवस्थित बघून घ्या. व्हिडिओ न बघता बरेच जण मेसेज कमेंटच करताय डायरेक्ट. व्हिडिओमध्ये प्रत्येक गोष्ट क्लिअर करून सांगण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. तर आपण जाऊ प्रत्येकाच्या कमेंटकडे. तर मित्रांनो सगळ्यांनीच भरभरून कमेंट केलेले आहेत, तुमचे प्रॉब्लेम्स या ठिकाणी सांगितलेले आहेत. तर इथे या साहेबांनी म्हटलं आहे की thank you sir, तर welcome मित्रा. तर ज्या काही तुम्ही व्हिडिओज बघताय, कमेंट्स करताय, जेणेकरून तुमचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते सुटले पाहिजे याचा माझा एक हेतू आहे. मागच्या व्हिडिओवर बऱ्याच वेगवेगळ्या कमेंट केलेल्या होत्या. तर इथे दुसरे साहेब या ठिकाणी म्हणतात की नवीन रजिस्ट्रेशन केलं आणि पगार किती टाकायचा आहे, तर व्हिडिओमध्ये मी सांगितलं की जो कॉन्ट्रॅक्टमध्ये पी डी एफमध्ये आहे तोच त्या ठिकाणी टाकायचा आहे. रजिस्ट्रेशन होत नाही, एरर दाखवत आहे, तर या ठिकाणी रजिस्ट्रेशन करण्यासाठीची प्रोसेस व्हिडिओमध्ये पूर्णपणे सांगितलेली आहे. तर बऱ्याच जणांनी रजिस्ट्रेशन आत्तापर्यंत जवळजवळ बारा ते पंधरा हजार रजिस्ट्रेशन कंप्लीट झालेले दिसत आहेत. त्यामुळे परत एकदा ट्राय करा. अप्रेंटिस नंबर व्यवस्थित रूप रित्या टाका, जो एवाला नंबर आहे तो त्या ठिकाणी टाकायचा आहे, बाकी काहीच करायचं नाही. सिम्पल ठेवलेलं आहे तरी पण त्यामध्ये चुका झालेल्या आहेत, बऱ्याच विद्यार्थ्यांनी चुका पण केलेल्या आहेत. तर या ठिकाणी thank you म्हटलेलं आहे. तर वी तुमचा जास्तीत जास्त फायदा झाला पाहिजे याच्यासाठी मी प्रयत्न करतो आहे. सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. जेणेकरून शासनाच्या ज्या काही से हे असतात, योजना असतात, त्या तुमच्यापर्यंत पोहोचाव्यात याचा एक माझा एक प्रामाणिक हेतू आहे. आता साहेब काय म्हणतात, तर बँक स्टेटमेंट कशी काढायची, तर बँकेत जाऊ शकता तुम्ही किंवा ऑनलाईन त्यांच्या ॲपवर सुद्धा मिळतं. फक्त बारा महिन्याची जी अप्रेंटिस पैसे स्क्रीनशॉट पी डी एफ चालेल का? चालू शकते, जे हायलाईट करून तुम्ही क्लिअरली दिसलं पाहिजे. अप्रेंटिस पैसे पडतात त्याचे स्क्रीनशॉट शीट व्हिडिओज नाही, बँक स्टेटमेंटच त्या ठिकाणी असणार पाहिजे. तुम्ही एस एम एसबाबत बोलता तर एस एम एस नाही चालणार आहेत, तर बँक स्टेटमेंट त्यांनी म्हटल्यामुळे बँक ऑफ बडोदामध्ये जाऊन तुम्ही बँक स्टेटमेंट काढून घ्या, म्हणजे सोपं होईल. माझ्या बँक सीडिंग बँक ऑफ महाराष्ट्राला आहे आणि माझा पेमेंट ॲप्रॅ एस बी आयमध्ये येत होता. तुम्ही काय करा, एस बी आय ॲप्रॅला बँक सीडिंगचं प्रोसेस करून टाका पटकन, म्हणजे तुम्हाला तुमच्या एस बी आयला M A P S C पैसे येऊन जातील. म्हणजे सोपी गोष्ट आहे ती, लवकर होईल. बँक सीडिंग दोन चार दिवसात होऊन जातं. मेसेज जरी नाही आला तरी तुम्ही रिसबमिटचा जर तुम्ही सदर कालावधीत जर अप्रेंटिसशिप पूर्ण केलेली, कॉन्ट्रॅक्ट सगळे डॉक्युमेंट असतील तर त्या ठिकाणी तुम्ही रिसबमिट करू शकता. पुढे जाऊ आपण. यामध्ये म्हटले thank you, तर welcome मित्रा. एक प्रॉब्लेम त्याने सांगितले, मार्च पेमेंट is received. असू ते कोणत्या, जनरली मार्चचं पेमेंट एप्रिलमध्ये दिसणार, एप्रिलचं पेमेंट मेमध्ये दिसणार, ह्या सगळ्या गोष्टी सगळ्यांच्याच असणार आहे. तुम्ही बारा पेमेंट जी पडलेली आहेत ज्या कंपनीकडून केलेले आहेत तेच त्या ठिकाणी टाकायचे आहेत, बाकी काहीच करू नका. ॲक्च्युअल चे ज्यावेळी ऑनलाईन त्या ठिकाणी चेक केलं जाईल तुमचं प्रोफाईल, त्यावेळी तुमची बारा पेमेंट त्या कंपनीचं नाव त्या ठिकाणी शक्यतो दिसणे गरजेचं आहे. ज्यांना पहिले काही पेमेंट आले आहे त्यांनी पण रजिस्ट्रेशन करायचं आहे. ज्यांना ज्यांना रजिस्ट्रेशन करण्यासाठी मेसेज आलेला आहे किंवा तुम्ही काही पैसे घेतले असतील त्यांनीसुद्धा रजिस्ट्रेशन करण्यासाठी होतं आहे, त्यामुळे त्यांनीसुद्धा रजिस्ट्रेशन करायचं आहे. तुम्हीसुद्धा मित्रा रजिस्ट्रेशन करून टाका. हा फॉर्म कधी भरायचा? अप्रेंटिस अप्रेंटिस पूर्ण झाल्यानंतरच भरायचा आहे. जर हे सगळे अप्रेंटिस पूर्ण झालेले विद्यार्थी आहेत, अप्रेंटिस पूर्ण झाल्याशिवाय तुम्हाला पुढची प्रोसेस करता येईल. माझा स्टायपेंड एस बी आयमध्ये येत होता आणि Aadhaar seeding Union Bank of India आहे. तर तुम्ही शक्यतो एस बी आयला बँक सीडिंग आधार सीडिंग करून टाका. म्हणजे आधार सीडिंग तुम्ही किती अकाउंट करू शकता ते त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. आधार सीडिंग जे आहे ते तुम्ही किती अकाउंट करू करू शकता. जे लेटेस्ट अकाउंट असणार त्यामध्ये तुम्ही काय होतं आहे पेमेंट येऊन जाईल.
एरर ऑकर येत आहे तर जनरली तिथे वेबसाईटचा प्रॉब्लेम आहे बरा बराच, त्यामुळे एरर येत आहेत. परत एकदा ट्राय करा. दुसरा क्रो क्रोम क्रोमवर घेतला असेल तर तुम्ही मोझिलावर घ्या, कोणत्या तरी क्रोम ब्राउझर बदलून बघू शकता. स्टेटमेंट कोणत्या मंथचे अपलोड करायचे? दोस्ता इथे स्टेटमेंट बाराही महिन्याचं पाहिजे आहे, ज्या महिन्यात तुमची स्टायपेंड तुमच्या अकाउंटला पडत होती कंपनीकडून ते सगळे पाहिजेत. अप्रेंटिसच्या वेळी माझे अकाउंट चेंज केलेले, मग माझं चार मंथचा स्टायपेंड दुसऱ्या अकाउंटमध्ये आला आणि आठ महिन्यांचा स्टायपेंड दुसऱ्या अकाउंटमध्ये आला, तर बँक स्टेटमेंट कशी द्यायची? जे काही तुमच्याकडे बँक स्टेटमेंट आहेत बाराही महिन्याची तसे तसे द्या आणि बँक सीडिंग तुम्ही कोणतंही दोनपैकी एक अकाउंटचं करून टाका, म्हणजे तुम्हाला त्याच बँकेत तुमचं एम ए पी एस येणार आहे. दोन्हीची जी अकाउंट आहेत ती जॉईन पी डी एफ करून तुम्ही करू शकता. बारा महिन्याची जर टाकायची आहेत तर जॉईन पी डी एफ तुम्ही करू शकता. ऑनलाईन सगळ्या सेवा आहेत. इस्टॅब्लिशमेंटला जाऊन ॲप्रूव्ह करायचं होतं, तशी काय प्रोसेस अजून तरी दिली नाही, पण ती प्रोसेस जनरली बी टी आर आयकडून होणार आहे, त्यामुळे त्याची काळजी करू नका. तुम्ही फक्त फॉर्म व्यवस्थित भरा. बऱ्याच जणांनी इथे फॉर्म भरताना काय केलेलं आहे, फक्त बारा महिने, बाकी काहीच भरायचं नाही. तुमचा इथे नंबर टाकला की तुम्हाला इथे तुम्हाला जो स्टायपेंड आहे तोच इथे टाकायचा आहे, बाकीचा ॲटोमॅटिक येत आहे, तरी इथे फक्त बारा लिहून टाकले. तर अशा काही चुका करतायत त्या करू नका. कॉन्ट्रॅक्ट साईन केला, आता ज्यांना असा मेसेज आला नाही हा सगळ्यांनी त्या ठिकाणी सबमिशन करायचं आहे, तुम्ही मेसेजची वाट बघायची गरज नाही. कॉन्ट्रॅक्ट साईन केला होता स्टार्टिंगमध्ये, तो करायचा आहे का? कॉन्ट्रॅक्ट कुठून मिळणार आहे ते मी व्हिडिओमध्ये व्यवस्थितरित्या सांगितलेलं आहे, त्यामुळे कॉन्ट्रॅक्ट तुमच्या प्रोफाईलला मिळतो, तो तुम्ही डाउनलोड करू शकता. माझ्या बॅचमध्ये नमस्कार, माझ्या बॅचमधील काही मुलांचे आधार कार्ड हे दुसऱ्या बँकेशी लिंक आणि ज्या बँक अकाउंटमध्ये स्टायपेंड येत होते त्या बँकेचे आधार लिंक करावायचे असल्यास पहिल्या म्हणजेच इंडिया पोस्ट पेमेंट बँकचे आधार डी लिंक करता येत नाही. आधार डी लिंक करायची गरज नाही, तुम्ही फक्त आधार सीडिंग, आधार सीडिंगचा एकदा व्हिडिओ बघून घ्या, त्याच्यामध्ये मी डिटेलमध्ये सांगितले कशा प्रकारे चेक करायचं आणि तुम्ही किती बँक त्या ठिकाणी आधार सीड करू शकता. जे प्रॉब्लेम्स आहेत ती शेअर करा, म्हणजे मी जास्तीत जास्त त्या ठिकाणी वरपर्यंत त्या तुमच्या ज्या अडचणी आहेत त्या सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. रेल्वेमध्ये अप्रेंटिसशिप झालेली आहे तर यांनासुद्धा ह्या प्रोसेसमधले आणलं जाणार आहे. ज्या सेंट्रल गव्हर्नमेंटचा डाटा आहे तोसुद्धा या ठिकाणी लवकरच घेतला जाणार आहे. जे अकाउंट ज्यात अप्रेंटिस वेळेस ज्यात पेमेंट होता ते अकाउंट हे आधार सीडेड पाहिजे का तुमच्याकडे? हां, ते पे ज्यामध्ये पेमेंट येते जे आता तुम्हाला पाहिजे तेच अकाउंट त्या ठिकाणी आधार सीड, ते अकाउंट आधार सीड करून घ्या. नंतर आहे माझ्या नावात ॲटोमॅटिकली डबल स्पेस आला आहे तर ते नाव एडिट होत नाही, यावर सोल्युशन मिळेल का? आता हा तुमचा टेक्निकल इश्यू आहे, फक्त तुम्ही तो बँक डिटेल आणि डबल स्पेस हा तुमच्या प्रोफाईलचा इश्यू असणार आहे, तो तुम्ही त्या ठिकाणी केला असता तर इथे ओके झालं असतं, तरी पण याचा काही इश्यू तसा येणार नाही आहे. रेल्वेमध्ये झालेल्या अप्रेंटिसमध्ये यांचा डाटा लवकरात लवकर घेतला जाणार आहे एम ए पी एसला. रजिस्ट्रेशन करून आधार सीडिंग केले तरी चालेल का? येस, रजिस्ट्रेशन करून आधार सीडिंग केले तरी चालते, किंवा अगोदर आधार सीडिंग करा नंतर रजिस्ट्रेशन करा, काहीच प्रॉब्लेम नाही. नंतर माझा एस्टॅब्लिशमेंटकडून बी टी आरकडून मला ॲप्रुव्हल मिळाला आहे, मी डबल रजिस्ट्रेशन करू का? अजून ॲप्रुव्हलला प्रोसेस दिलं नसेल, ह्या जुना तू केला असेल समजा मागच्या वेळी जर ॲप्रुव्हल केलेला असेल तर तो सगळं डाटा डिलीट झालेला आहे. तुम्हाला नवीन जे आत्ता ही लिंक दाखवलेली आहे त्याच्यावर रजिस्ट्रेशन करायचं आहे. एम ए पी एस इथे खाली ह्या याप्रमाणे रजिस्ट्रेशन करायचं, त्याचा व्हिडिओ मी इथे टाकलेला आहे, तो वरती बघून घ्या व्यवस्थित. हे क्लेम केल्यानंतर परत कंपनीकडून ॲप्रुव्हल हे काय एवढ्यात शक्यता नाही आहे, ते ज शक्यतो बी टी आर सगळं करणार आहे. माझे पहिले दोन महिन्याचे चेक मिळाला तर दोन महिन्याचे बँक स्टेटमेंट कसे घ्यायचे? चेक स्टेट चेक हे झालेलं तर असणार तुमच्याकडे डाटा, तोच त्या ठिकाणी तुम्ही स्टेटमेंट म्हणून दाखवायचा आहे. टोटल बारा महिन्याचं डिटेल सगळी या ठिकाणी डिपार्टमेंटला लागते. आम्ही रजिस्ट्रेशन पोर्टलवर रजिस्टर केलं आहे पण मला अजून पर्यंत अप्रेंटिसशिप भेटली नाही, तर आम्ही हा फॉर्म करू शकतो का? नाही, अप्रेंटिसशिप पूर्ण होणे गरजेचं आहे, हा फॉर्म तुम्ही पूर्ण भरू शकत नाही. रजिस्ट्रेशन होत नसेल तर त्या ठिकाणी परत एकदा ट्राय करा. तुम्ही क्रोममधून करत असाल तर तुम्ही मायक्रोसॉफ्ट घ्या किंवा दुसरा कोणताही ब्राउझर एकदा करून बघा. रजिस्ट्रेशन करताना इनव्हॅलिड दाखवत आहे, नाही आता ओके झाले सगळ्यांचा. फक्त तुम्ही नवीन जी वेबसाईट दिलेली आहे त्या वेबसाईटवर याप्रमाणे लिंक खाली टाकलेली आहे, ह्याच्यात पण टाकतो आहे, ते त्या ठिकाणी बघून घ्या. नेम स्पेस प्रॉब्लेमचा इश्यू तसा काही येणार नाही आहे. बँक स्टेटमेंट कुठल्या मंथचे टाकायचे या ह्याचा प्रश्न मी सांगितलं आहे. बारा महिने पाहिजे तुम्हाला, जे स्टायपेंड आलेले आहे ते टाकायचं आहे. बँक स्टेटमेंट चार पाच पेजची असली तरी पूर्ण अपलोड करायची का? होय, सगळे पूर्ण बाराही महिन्याचा त्या ठिकाणी कितीही पेज येऊ दे, बारा पेज जरी आले तरी त्या ठिकाणी अपलोड करायची आहे. तुम्ही ते एडिट वगैरे करून करू शकता, फक्त त्या ठिकाणी हायलाईट शक्यतो करा. अप्रेंटिस करून काही फायदा नाही. ओ एन जी सीमध्ये मी केली आहे, काही सूट नसते, ॲड येत आहे, काही नाही. आता जेवढ्यांनी केलं त्यांना फायदा झालेला आहे. आता तुमचा अनुभव वेगळा असू शकतो, परंतु काही एक्सेप्शनल केस केस असतात. जॉब भरपूर असतात, I T I करून, अप्रेंटिस करून, त्यानंतर डिप्लोमा पण करू शकता किंवा जॉब पण करू शकता. सर आम्हाला मेसेज नाही आला तरी हां रजिस्ट्रेशन करून टाका. ज्यांना मेसेज आला नाही त्यांनीसुद्धा रजिस्ट्रेशन करून टाका.
पासवर्ड चुकला, फॉरगेट पासवर्डचा मेलवर ओ टी पी येत नाही. पासवर्ड स्क्रीनशॉट मारून ठेवणे गरजेचं होतं, तरी त्याच्यासाठी मी बघतो, प्रयत्न करतो. फॉरगॉट पासवर्ड करा, ओ टी पी येत नाही. मेल तुमचा व्हेरीफाय झाला असणारच आहे, त्यामुळे मेलवर सगळं डिटेल येणार आहे येणार आहे जरा वेळ बघा. एस टी महामंडळामध्ये प्रिंट झाले होते, पासबुक दिले होते, आता बंद आहे. तर मी दुसरे नवीन पासबुक उघडले तर चालेल काय? नाही मित्रा, या ठिकाणी ॲप्रेंटिस करताना जी बँक होती त्या बँकेचे स्टेटमेंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, नसेल तर बँकेकडून मागून घ्या. दोन अप्रेंटिसशिप झाले आहे, हुशार आहे बाबा. अच्छा, एन ए पी एसमध्ये आणि नॉन एन ए पी एस, तर या ठिकाणी एन ए पी एसच फक्त टाकायचं आहे. असं दोन दोन अप्रेंटिस करू नका, कारण अप्रेंटिस एकदाच करता येते, पण non N A P S जर अगोदर केली असेल तर एन ए पी एस करता येत नाही, कारण एकदा रजिस्ट्रेशन केलं असेल तुम्ही त्यात काहीतरी थोडंसं चुका होईल, पण तुम्ही एन ए पी एसचाच सगळा डाटा त्या ठिकाणी द्यायचा आहे. सर माझा अप्रेंटिस रजिस्टर नंबर टाकते आहे तर येत नाही आहे. परत एकदा ट्राय करा, सर्व्हर इश्यू असू शकतो. अप्रेंटिस नंबर एपासून सुरू होतो. एरर ऑकरचा इश्यू आहे बऱ्याच जणांना, परत परत करा कारण सध्या सर्व्हर बिझी आहे. इथे सुद्धा तेच सांगतोय, सर्व्हर बिझी असलेल्या. आता इथे अप्रेंटिस झालेल्यावर भेटणार का? येस, तर अप्रेंटिस झाल्यानंतरच भेटणार आहे. वेबसाईटवर ॲटोमॅटिक अप्रेंटिसशिप डेट हा थोडासा फरक आहे, त्याचं करेक्शन चालू आहे, तर तुमची डेट प्रॉपर होणार आहे, त्याचा काही इश्यू येणार नाही. लॉग इन करायच्या वेळेस ओके, ह्या सर्व्हर इश्यू आहे, परत परत ट्राय करा. Yes, one year back stay bank statement टाकायची आहे तुम्हाला, थोडं फास्ट जाऊ. रेल्वे अप्रेंटिसचं पण मिळणार आहे, ह्या सगळ्यांना मिळणार आहे ते सांगितलेलं आहे. मॅसेज आले नाही त्यांनी पण करायचं आहे. रेल्वेमध्ये अप्रेंटिस परत रिपीट आलेला प्रश्न आहे. बँक स्टेटमेंटमध्ये किती महिन्यांचं? बारा महिन्यांची, ज्यामध्ये पूर्ण बारा महिन्यांचं स्टेटमेंट दिसेल असं टाका. Bank statement P D F पण चालते, बँक पासबुकचा फोटो पी डी एफ केला चालते. माझे अप्रेंटिस दोन एक झाली आहे, मला बारा हजार स्टायपेंड आला आहे. बाकीचे हा तुम्ही पण रजिस्ट्रेशन करा, कारण सगळ्यांचे रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी होत आहे. हे पूर्वी झालेलं, आता अप्रेंटिस रजिस्ट्रेशन आता परत तुम्ही करा. कमलेश जी या ठिकाणी तुम्ही पहिले जे एस्टॅब्लिशमेंट झालं ते आता सगळं डिलीट झालं या डाटा, तुम्ही परत ह्या वेबसाईटवर रजिस्ट्रेशन करायचं आहे. लॉग इन होत नाही असं नाही, लॉग इन होतं आहे लगेच. एवढ्या जणांचे बघितलं मी, बऱ्याच जणांचे ट्राय करून सगळ्यांचे लॉग इन होत आहेत. परत एकदा ट्राय करा. स्टायपेंड झाली, अजूनपर्यंत स्टायपेंड आली नाही.
हा इश्यू नाही मला समजला काय म्हणायचं ते. पहिले सतरा हजार पाचशे आलेले आहेत, अजून बाकीचे उरलेले येणार आहेत. परत रजिस्ट्रेशन करून टाका. ॲक्सिस बँकमध्ये जमा झाले आणि आधार लिंक नाही नाही तुम्ही ॲक्सिस बँकला आधार सीडिंग करून घ्या, म्हणजे तुमचा तो इश्यू मिटून जाईल. सतरा चार तेवीस ते सोळा चार तेवीस आहे. रिझल्ट लागला आहे तर मला ॲप्लाय करायला जमेल का? होत असेल तर करून टाका. दोन हजार रिझल्ट लागला असेल तर करायला हरकतच नाही. बारा महिन्याचे पेमेंटची एक्सेल शीट बनवून नाही बाळा, एक्सेल शीट कशी बनवणार आहे हे चुकून चालणार नाही, कारण त्यामध्ये बँकेचं स्टेट बँक डिटेल सगळे पाहिजे. बँकेचा जो फॉर्मॅट असतो त्यामध्येच असतं ते सगळं, आपण स्वतःहून काही करू शकत नाही. हां, हा एक डाटा होता, हा एक इश्यू होता, तो आता सोडवला आणि त्याला कालच कंप्लेंट केलेली आहे. स्टायपेंड चार डिजिटऐवजी आता पाच सहा डिजिट त्या ठिकाणी तुम्हाला टाकता येत आहे. तर हा कळवलेला होता पर का परवाच डाटा. हां, हे पण हा इश्यू पण सॉल्व्ह झालेला आहे. बँक स्टेटमेंट तेरा आहे, तर ते जेवढे स्टेटमेंट आहे ते तेवढे अपलोड हो, ज्याच्यात बारा महिन्याचं स्टाय स्टायपेंड दिसेल ते सगळे त्या ठिकाणी अपलोड करा. तसे बरेच सेम सेम प्रॉब्लेम आहेत, त्यामुळे एन ए टी एस नाही, एन ए टी एससाठी दिसत नाही आहे. कॉन्ट्रॅक्ट तारीख वेगळी, हा पण इश्यू सॉल्व्ह होईल दोन दिवसात, त्याचा काही इश्यू येणार नाही आहे. स्टायपेंड दहा हजार हा पण इश्यू सॉल्व्ह झालेला आहे, तुम्ही बिंदास भरून टाका. रेल्वे अप्रेंटिसचा येणार आहे. कॉमन प्रश्न आहेत बाकीचे, त्यामुळे ज्यांना काही अजून वेगळा जर प्रॉब्लेम असेल, बँक स्टेटमेंटची एक वर्षाची टाकायची आहे मित्रा, एक महिन्याची नाही. ह्याच्या वेगळा वेगळा काही प्रॉब्लेम येत असेल तर त्या ठिकाणी हा बघ, हा वेगळा आहे. माझा स्टायपेंड आठ हजार पन्नास होता, पण माझ्याकडून <laughs> सात हजार आठशे टाकलेला आहे. आता बी टी आरला भेटून तुम्हाला तो करेक्शनसाठी म्हणजे करावा लागणार. आता हा इथे इश्यू वेगळा झाला, आठ हजार पन्नास होता, त्याने सात हजार. तुम्ही व्हिडिओमध्ये मी सांगितले, तुम्ही व्हिडिओ बघत नाही, त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की तुम्ही काय करा, पूर्ण कॉन्ट्रॅक्टमध्ये जो दिलेला आहे स्टायपेंड तोच त्या ठिकाणी टाका, प्रॉब्लेम नाही. तर अशा चुका झाल्या तर तुम्हाला बी टी आरला जाऊन ते तिथे करावं लागणार आहे. एरर दाखवत आहे ते एरर प्रॉब्लेम हा कसा सर्व्हर इश्यू आहे, तो होणार आहे लवकर, काय प्रॉब्लेम नाही. Kindly upload valid file, popup message येत आहे, डॉक्युमेंट शंभर टक्के बरोबर होते, नेट कॅफेवर जाऊन केलं तरी हात तुम्ही स्पेस मारलेले आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये सांगितलं, तुम्ही काय करा, रिनेम करताना रिनेम करताना तुम्ही डॉक्युमेंटला रिनेम कसं करायचं त्याची डिटेल व्हिडिओमध्ये दिलेली आहे, ती जरा बघून घ्या. रिनेम करताना फक्त तुम्ही कोणतीही स्पेस त्या ठिकाणी चालायची नाही, हा इश्यू येणारच आहे. त्यामुळे एक एम बी पाहिजे साईज, आणि हा तुमचं रिनेम म्हणजे एकच पूर्ण स्पेलिंग पाहिजे, असं वेगवेगळं नाही. काइंडली अपलोड व्हॅलिड फाईल असं म्हणजे कसं तुम्ही, मी सांगितलं की माझ्या नावाप्रमाणे मी करून दाखवले कशा प्रकारे तुम्हाला पाहिजे. हा एक वेगळा इश्यू आहे.
तीन हजार पाचशे मिळाले तर पुढचे अजून मिळणार आहेत. रजिस्ट्रेशन करून टाका, कारण तो डाटा तुमचा पुढे जाणारच आहे. नको यांना करता एवढ्यात येणार नाही, तुम्ही पुढ तुम्हाला पुढच्या वेळेस हा मिळणार आहे. हा इश्यू नाहीच आहे. तर या ठिकाणी तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. ॲप्रूव्ह लिस्ट आता ते परत कॅन्सल केलेली आहे. मानधन जे मिळणार आहे ते ज्यांना रजिस्ट्रेशन करणार त्यांच्या अकाउंटला तो डाटा म्हणजे ते येणार आहे. ओके, चेक करतो, मेल चेक करतो, कारण भरपूर मेल येतात दिवसभरात, हजार हजार मेल पडत असतात, त्यामुळे थोडे डबल डबल करा म्हणजे पटकन रिपीट बघता येईल. हा sir apprentice contract P D F upload करायची आहे की अप्रेंटिसशिप नॅशनल सर्टिफिकेट? त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट मागितलेला आहे, नॅशनल सर्टिफिकेट नाही. हो, ज्यांची अप्रेंटिस पूर्ण झाली त्यांनाच मिळणार आहे. हा पण इश्यू झालेला आहे, प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. हा स दहा हजारच्या वरचा म्हणजे नऊ हजार नऊशे नव्याण्णव पूर्वी टाकता येत होते, तर तिथे सगळं ओके झालेला आहे. अकाउंट नंबर कुठे टाकायची गरज नाही, अकाउंट नंबर ॲटोमॅटिकली तिथे तुमचा जो अप्रेंटिसला आहे तो तिथे झालेला आहे. ओके, लास्ट डेट अजून काही ठेवलेली नाही तशी, लवकरात लवकर भरा म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर पैसे मिळतील. लास्ट डेटचा इश्यू काही नाही. पॅन नंबर डाटा अवेलेबल येत आहे. पॅन नंबर डाटा हे काहीतरी चुकीचं लिहितो आहे बाळा, तुम्ही अप्रेंटिस नंबर ओके <laughs> व्यवस्थित टाकताय सर, लॉग इन होत नाही, परत सगळं टाकून अप्रेंटिस नंबर व्यवस्थित टाका. अशा बऱ्याच कॉमन कॉमन ज्या आहेत त्या मी या ठिकाणी सांगितलेलं आहे. ज्यांना भेटले भेटले नाही भेटले त्यांना परत भेटणार आहेत मित्रा, काही टेन्शन. भेटले म्हणजे <laughs> डबल नाही भेटणार आहेत, तुमचे उरलेले भेटणार आहेत. तसे बरेच काही प्रॉब्लेम्स कॉमन आहेत, लास्ट डेट वगैरे काही नाही. तर दोनशेच्या वर साधारण सगळ्यांचेच आता वाचत नाही, तर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. काही प्रॉब्लेम असेल तर, वेगळा प्रॉब्लेम असेल तर त्या ठिकाणी कमेंट करा, ईमेल पण करू शकता तुम्ही, ईमेल पण बघतो. बरेच ग्रुप आहेत माझे, त्या ग्रुपवर पण तुम्ही नंबर घेऊन मला त्या ठिकाणी कॉल करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. किंवा टेक्स्ट करून ठेवा, शक्यतो सध्या सगळंच ॲडमिशन वगैरे चालू आहे, तर सगळ्यांच्या कमेंट वाचत नाही, पण सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. तुम्ही तुमचा जास्तीत जास्त फायदा व्हावा म्हणून त्या ठिकाणी मी प्रयत्न करतो आहे. हा पण प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे मित्रा, काही प्रॉब्लेम नाही. जोपर्यंत क्लिअर, फक्त फॉर्म भरताना, अर्ज भरताना किंवा तो ऑनलाईन फॉर्म भरताना एकच तुम्हाला टाकायचं आहे, ते सुद्धा तुम्ही चुकीचं टाकताय, हा मला काय पटत नाही आहे. ह्या मित्राला चोवीस हजार आलेले आहेत, तर बाकीचे उरलेले येणार आहेत, काही टेन्शन घेऊ नको. ह्यांचे मी कमेंटला बऱ्याच जणांचे रिप्लाय तसा दिलेला आहे. जेवढे जेवढे इश्यूज सांगितले त्या जास्तीत जास्त सोडवण्याचा प्रयत्न केला. परत एकदा सांगतोय, आधार सीडिंग करून घ्या आणि पोर्टलवर रजिस्ट्रेशन करताना इथेच फक्त तुम्हाला जो स्टायपेंड काय मिळालेला आहे तेवढा टाकायचा आहे, बाकी काहीच करायचं नाही, एवढं मी सांगितलं आहे. तर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. Thank you, thank you very much. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you.